यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर हे सर्वांनाच माहीत असेल. पण संक्रांतीच्या दिवशी सर्व विवाहित महिलांनी एका गोष्टीची काळजी घेणं फार महत्त्वाचं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी एक असा रंग असतो जो परिधान करणं टाळतात. त्यामागचं कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राच्या रंगाचे कपडे किंवा साडी, बांगड्या सुवासिनी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून येणार असल्याने हा रंग चुकूनही महिलांनी या दिवशी वापरू नये. या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असं काहीच वापरू नये असं सांगितलं जातं. तर यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्या कारणानं आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी एक अत्यंत शुभ रंग आहे तो कोणता? तसंच काळा रंग संक्रांतीला घालण्याचे महत्त्व काय? संक्रांतीला तिळगुळ देण्याचे महत्त्व काय? आणि शेवटी मकर संक्रांतीला चुकूनही कुणाला देऊ नका या 3 वस्तू, ना वाण म्हणून ना दान म्हणून. तसंच कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावं, अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज उरणार नाही. बघा, नियम जास्त नाही आहेत, पण या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मकर संक्रांत हे एका देवीचं नाव आहे. अनेकांना वाटतं की संक्रांत म्हणजे फक्त सूर्याचं संक्रमण, पण पौराणिक कथेनुसार संक्रांती ही एक देवी आहे. दरवर्षी ही देवी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तिचं येणं, बसणं, तिचं शस्त्र आणि तिने नेसलेले कपडे यावरून येणारे वर्ष कसे असेल याचे भाकीत पंचांगात वर्तवले जाते. तर बघा, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 ते 6, 3 वाजून 6 मिनिटांनी ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत वाण लुटणे, दान करणे, शुभ बोलणे अत्यंत फलदायी आहे. या दिवशी नवऱ्याचा आदर करावा, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि कोणाबद्दलही मनात वाईट विचार आणू नयेत. आपल्याला फक्त संक्रांत माहीत असते, पण हा सण खरं तर 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून सगळ्यांनी डोक्यावरून आंघोळ केली जाते आणि बाजरीची भाकरी व लेकरुवाळी भाजी म्हणजे सर्व भाज्यांचे मिश्रण असलेली अशी भाजी खाल्ली जाते. त्यानंतर संक्रांत मुख्य दिवस. या दिवशी सूर्य मकर राशीत जातो आणि या दिवशी आपण वौसा घेऊन ओवसतो, दानधर्म करतो. आणि तिसरा दिवस किंक्रांत. संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हणतात. हा दिवस शुभ मानला जात नाही म्हणून या दिवशी मोठी कामं टाळली जातात.
तर अशा प्रकारे हा 3 दिवसांचा सण असतो. पण तसं पाहिलं तर हा सण हळदी कुंकू किंवा बोरन्हान यासाठी हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. तर आता आपण जाणून घेऊया की कोणत्या रंगाचे कपडे किंवा साडी या दिवशी आवर्जून आपण घालू शकतो. आता यंदा कोणता रंग शुभ असेल तर केशरी, लाल किंवा हिरवा रंग प्रामुख्याने यंदा वापरला जाऊ शकतो. बघा, हे 2026 वर्ष आहे आणि सूर्याचं वर्ष समजलं असल्याने केशरी रंग हा निश्चितच शुभ असणार आहे. या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता, पण याशिवाय आपण पिवळा रंग सोडता आपल्या आवडीचा कोणताही रंग वापरू शकता. म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी, लहान मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे हे आपल्याला परिधान करायचे नाहीत. पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परंतु जर तुम्ही एखादी निळ्या रंगाची साडी नेसणार असाल आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी किंवा पिवळ्या रंगाची असेल तर अशी साडी तुम्ही नेसू शकता. फक्त पूर्ण पिवळ्या रंगाची साडी जी आहे किंवा पूर्ण पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असेल तर तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. जर साडीमध्ये थोडाफार पिवळा रंग असेल, 100 पैकी 2%, 3% किंवा 10% पिवळा रंग असेल तर अशी साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. त्याच्यानंतर बघा, बऱ्याच स्त्रियांना अजून एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आता यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग पिवळा रंग हा किती दिवस वर्ज्य करायचा आहे? कारण संक्रांतीचा सण हा फक्त 3 दिवस नसून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत घरोघरी लहान मुलांचं बोरन्हान आणि हळदी कुंकूसुद्धा केलं जातं. तर आपल्याला हा जो पिवळा रंग आहे तर हा तुम्ही भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवशीसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर मग तुम्ही संक्रांतीच्या एक दिवसासाठी वर्ज्य केला तरीसुद्धा चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हळदी कुंकवाला जर पिवळ्या रंगाची साडी घालायची असेल तर नक्कीच घालू शकता. तसंच मकर संक्रांतीला साडीच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे बघा, मकर संक्रांत हा सौभाग्याच्या संबंधित असतो, त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला अजिबात घातली जात नाही. त्यामुळं तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा अजिबात या दिवशी नेसायची नाही. तसंच मासिक पाळी, विटाळ, सुतक यावेळेस जर आपण एखादी साडी घातलेली असेल तर ती साडी मकर संक्रांतीला आपण अजिबात वापरू नका, घालू नका. आता बघा, आपण इतर कोणत्याही सणासुदीला किंवा कोणत्याही पूजाविधीला काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचं वस्त्र हे निश्चितच परिधान करू शकतो. तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये, तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून काळा रंग हा वर्ज्य केला जात असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान नाही केले तरीही चालतील. आता बघा, काळा रंग हा शुभ कसा झाला?
एरवी काळा रंग अशुभ मानला जातो, पण संक्रांतीच्या दिवशी तो नकारात्मकता नष्ट करून नात्यात गोडवा आणणारा रंग मानला जातो. पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्यामागे पिता पुत्राच्या भेटीची एक हृदयस्पर्शी कथा आहे. सूर्यदेव आणि त्यांचा मुलगा शनिदेव यांचे संबंध फारसे मधुर नव्हते. शनीच्या काळ्या रंगामुळे सूर्यदेवांनी त्यांचा त्याग केला होता. परंतु संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतः आपला राग विसरून आपला मुलगा शनीच्या घरी म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. शनिदेवाला काळा रंग अत्यंत प्रिय आहे. आपल्या पित्याचे स्वागत करण्यासाठी शनीने काळ्या तिळाचा वापर केला होता. पित्याने मुलाच्या घरी जाऊन जुना राग मिटवला म्हणून या दिवशी शनीचा सन्मान करण्यासाठी आपण काळा रंग परिधान करतो. हे नातेसंबंधांमधील सुधारणेचे प्रतीक मानले जातं. काळा रंग शनीशी संबंधित आहे. संक्रांतीला काळी साडी नेसल्याने शनिग्रहाचे दोष दूर होतात. हा सण कडाक्याच्या थंडीत येतो. शास्त्रीयदृष्ट्या काळा रंग उष्णता शोषून शरीराला उबदार ठेवण्यास मदत देखील करतो. तसंच स्त्रिया आपल्या पतीच्या आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि पिता पुत्र नात्यातील कलह दूर व्हावा यासाठी शनी सूर्याच्या या भेटीच्या दिवशी काळी साडी नेसून हा सण साजरा करतात. आता मकर संक्रांतीला बांगड्यांचा सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला दोन का होईना नवीन बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ रंग म्हणजे हिरवा रंग. हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला, कारण मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्यांचे खूप जास्त महत्त्व आहे. ते तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही लाल काचेच्या बांगड्या देखील भरल्या तरीसुद्धा चालतील, परंतु आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या या चुकून देखील या दिवशी घालायच्या नाहीत. यासोबतच ज्या काही मेटलच्या बांगड्या असतात किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात त्या तुम्ही वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही या संक्रांतीच्या काळामध्ये वापरू नका. एखादी तुटकी बांगडी असेल तर तीसुद्धा हातामध्ये तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये ठेवू नका. जर स्त्रियांच्या हातामध्ये तुटलेली बांगडी असेल तर ते त्यांच्या दारिद्र्याचं लक्षण आहे. त्यामुळं बांगडी घालताना चुकूनही तुटक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका. तसंच जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहात तेव्हा एका हातामध्ये तुम्हाला एक जास्त बांगडी घालायची आहे, त्याच्याबरोबर एक लाखेची बांगडी, त्या लाखेला पण खूप महत्त्व आहे. आजकाल बाजारात आरामशीर 50-60 रुपयाला 2 लाखेच्या बांगड्या येतात. त्या हिरव्या रंगाच्या बांगडीबरोबर लाखेची एक एक बांगडी म्हणजे चुडा किंवा पाटली आपल्या हातात असावी. यानं आपलं नक्कीच सौंदर्य खुलून दिसतं, यात काही शंका नाही.
त्याचबरोबर सोन्याचे दागिने हे सुद्धा थोडेसे पिवळसर आणि सोनेरी असतात, मग ते आम्ही घालावे का? तर बघा, तुम्ही सोन्याचे दागिने जे आहेत तर ते यंदा मकर संक्रांतीला वापरू शकता. तुमच्याकडे सोन्याचा नेकलेस असेल, सोन्याचं मंगळसूत्र असेल तर ते तुम्ही नक्कीच घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की आपण सर्वजण साज शृंगार करत असतो, केसांमध्ये फुलं गजरा माळत असतो, पण पिवळ्या रंगाची फुलं ही अजिबात घालायची नाहीत. जसं की पहा, सोनचाफा असेल, शेवंतीची फुलं किंवा इतर पिवळ्या रंगाची फुलं असतील, पिवळ्या रंगाचा गुलाब असेल तर अशी फुलं तुम्ही चुकूनही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा झेंडूची फुलं वगैरे तुम्हाला अजिबात वापरायची नाहीत. म्हणजे पिवळ्या रंगाची फुलं ही देखील तुम्हाला पूजेमध्ये वापरायची नाहीत. त्याचबरोबर यंदा संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला यावर्षी जाईच्या फुलाचा गजरा जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही किंवा केसांमध्ये लावायचा नाही. या व्यतिरिक्त आपण मोगऱ्याचा किंवा अबोलीचा किंवा मग इतर फुलांचा जर तुमच्याकडे गजरे असतील तर ते तुम्ही डोक्यामध्ये निश्चितच घालू शकता, माळू शकता. अगदी पांढऱ्या रंगाचे फुलांचे गजरेसुद्धा तुम्ही या दिवशी निश्चितच घालू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, मग हळद वापरावी की नाही? कारण हळद ही पिवळ्या रंगाची आहे, तर हळद ही अतिशय पवित्र मानली जाते आणि म्हणून कोणत्याही धार्मिक विधीमध्ये हळदीचा वापर जो आहे तर तो केला जातो आणि म्हणून तुम्ही यंदा मकर संक्रांतीला हळद जी आहे तर ती वापरू शकता. याशिवाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोन्याचे दागिनेसुद्धा तुम्ही वापरायचे आहेत. आणि संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे तर त्यासाठी मोत्याचे जे काही दागिने असतात ना तर ते आपल्याला यावर्षी परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर संक्रांती देवी ही पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर, तर त्यासाठी आपल्याला यावर्षी खीर जी आहे तर ती घरामध्ये मकर संक्रांतीला बनवायची नाही. त्याचबरोबर मांसाहारसुद्धा संक्रांतीच्या काळामध्ये चुकूनही करायचा नाही. आपण या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याचं महत्त्व काय आहे तर ज्योतिषशास्त्रानुसार तीळ आणि गूळ या दोन्ही गोष्टी विशिष्ट ग्रहांशी संबंधित आहेत. त्यामुळे तीळ हा शनिग्रहाचं प्रतीक आहे, म्हणजे शनिदेवाचा कोप होऊ नये आणि त्यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून या दिवशी तिळाचा वापर केला जातो. आणि गूळ हे सूर्याचं प्रतीक आहे. गूळ हा उष्ण असतो आणि तो सूर्यदेवाचे प्रतीक मानला जातो. गुळाचा वापर केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, ज्यामुळे व्यक्तीला समाजात मानसन्मान आणि कीर्ती मिळते. जेव्हा आपण तीळ आणि गूळ एकत्र करतो तेव्हा तो सूर्य आणि शनी यांच्यातील मैत्रीचा किंवा मिलाफाचा शुभ संकेत असतो.
यामुळं पितृदोष कमी होण्यास मदत होते आणि नात्यातील दुरावासुद्धा मिटतो. तसंच संक्रांतीला बघा पांढऱ्या रंगाचा वापर करणे म्हणजे पांढरे तीळ किंवा पांढरे तिळगुळ म्हणजे चंद्र आणि शुक्राची कृपा मिळवून मनाला शांती आणि आयुष्यात समृद्धी मिळवणं असा होय. तर म्हणून आपल्याला संक्रांतीला सर्वांना तिळगुळ द्यायचे आहेत. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. गूळ आणि तीळ एकत्र देऊन नात्यातील कडू आठवणी विसरा आणि गोडवा वाढवा. आता वैज्ञानिक कारण सांगायचं म्हटलं तर बघा, संक्रांत हा सण थंडीच्या दिवसात येतो. या काळात शरीराला अंतर्गत उष्णतेची गरज असते. ते खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता टिकून राहते आणि थंडीमुळे होणारे आजार म्हणजे जसं की सांधेदुखी असेल, सर्दी असेल, खोकला असेल, हे रोखले जातात. आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ज्य आहेत. यातली पहिली वस्तू ती म्हणजे तेलाचं दान. शनिदेव व सूर्य हे पितापुत्र आहेत आणि या पितापुत्रांचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटत नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळं तेलाचं दान या दिवशी करू नये. जर तुम्ही वाणामध्ये सुद्धा खाद्यतेलाचं एखादं लहान पॅकेट किंवा काही हेअर ऑइल वगैरे देत असाल, सुगंधित तेल देत असाल तर यंदा ते देऊ नका असा तुम्ही विचार करत असाल तर कृपया तुमच्याकडून ही चूक होऊ देणं टाळा. मात्र तुम्ही इतर वेळी शनी मंदिरात किंवा अमावस्येला गोरगरिबांना तेलाचं दान मात्र नक्कीच करू शकता. आता यातली दुसरी वस्तू ती म्हणजे झाडू. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात घ्यायचा नाही आणि या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही आहे, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथं आपल्याला झाडू द्यायचा नसतो. आता यातल्या तिसरी वस्तू ती म्हणजे बघा, तिसऱ्या वस्तूची माहिती जाणून घेऊया. ही वस्तूसुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणामध्ये किंवा दानामध्ये द्यायची नाही. यामध्ये खिसणी, बटाटे साल काढण्यासाठीचं पिलर, पिझ्झा कटर किंवा सेफ्टी पिना वगैरे सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना म्हणजे एक प्रकारचं लोखंडच. या दिवशी धारदार, टोकदार तसंच लोखंडी वस्तू देणं याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे.
तर मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही देखील ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.